Samaj टीव्हीच्या सर्व दर्शकांसाठी माझा सस्नेह सविनय जय भीम. मी बालाजी शंकरराव सोनाळे, नवोदित आंबेडकरी मानवतावादी कवी. समाज टीव्हीच्या दर्शकांसाठी माझ्या लेखणीतून साकारलेली ही स्वतःची स्वरचित कविता मी या ठिकाणी सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. जाळीत होता निष्पाप जीवा कुंदा भयान विषमतेचा. जाळीत होता निष्पाप जीवा कुंदा भयान विषमतेचा. झाला पसार तोच कुचिंदा मळा फुलला मानवतेचा. झाला पसार तोच कुचिंदा मळा फुलला मानवतेचा. युगायुगाचा पडीक झालता परिसर सारा सुपीक बुद्धाचा. युगायुगाचा पडीक झालता परिसर सारा सुपीक बुद्धाचा. बुद्धी तेजाने उजळवला हा माथा भीमाने साऱ्या दिनांचा. झाला पसार तोच कुचिंदा मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. अज्ञानाने झिंगून होता रे समाज एक तो गुलामांचा. अज्ञानाने झिंगून होता रे समाज एक तो गुलामांचा. तोडून बेड्या जीर्ण रूढींच्या झाला सूर्योदय तो जागृतीचा. मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. दिनवानेस तो जगत होता वंचित हक्क अधिकाराचा. दिनवानेस तो जगत होता वंचित हक्क अधिकाराचा. नटविला तो बहुकष्टाने रहिवाशी या भारतभूमीचा. मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. सेवक होता ठरविलेला तो, सेवक होता ठरविलेला तो अनाम त्या नीच रूढीचा. परंपरेलाच गारद करण्या इरादा त्या महासूर्याचा. फुलला मळा मानवतेचा. फुलला मळा मानवतेचा. रान फुलाने फुलून आले हे, रान फुलाने फुलून आले हे, दरवळणारा सुगंध तयाचा. दुर्गंध पसार झाला धर्मांध विषमता जातीयतेचा. फुलला मळा मानवतेचा. फुलला मळा मानवतेचा. भुकेचा तो कंगाल सारा आता न राहिला विना अन्नाचा. भुकेचा तो कंगाल सारा आता न राहिला विना अन्नाचा. मनी भाव आज ठासून भरलाय समता मानवता आणि बंधुतेचा. मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. जाळीत होता निष्पाप जीवा भयान कुंदा विषमतेचा. झाला पसार तोच कुचिंदा मळा फुलला मानवतेचा. मळा फुलला मानवतेचा. धन्यवाद सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.